रियू, रियू दादा, तुला काय घेतले आज सांग बरं. खेळणी छान छान. हे लाव बरं, लावून दाखव सगळ्यांना. हे दाखव, इथे लावा, इथे सर्कल लावा, इथे लावा. काढायचं नाही. हे बघ, हे बघ, मी शिकवते तुला. असं धर, धर ह्याला. दोन्ही दोन्ही. हे बघ, इथे इथे लावायचं राजा. हे बघ, असं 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 धर. Good boy. समजलं रियूला. आता हे वालं हं. हे धर, हे लावा, लाव इथे, इथे ते लावा, लाव ना. नाही लावायचं. इथे लाव ना सोनू. हे बघ, याच्यात लाव. काढू नको, लाव. आवडलं का तुला?